या ठिकाणी आपण बघत आहोत स्पर्शिका. काय बघत आहोत? स्पर्शिका म्हणजे काय? वर्तुळाच्या परिघाला बाहेरून स्पर्श करणारी रेषा. वर्तुळा, लक्षात घ्या, वर्तुळाच्या परिघाला बाहेरून स्पर्श करणारी रेषा. किती बिंदूंमध्ये स्पर्श करेल ती? फक्त एका बिंदूमध्ये. समजा ही या वर्तुळाची काय आहे असं समजा आपण स्पर्शिका. हे बघा, ही या वर्तुळाला ए या बिंदूमध्ये स्पर्श केली. याला आपण असं म्हणू शकतो की ही स्पर्शिका वाय आणि ही झेड, म्हणजे या रेषेला वर्तुळाच्या बाहेरून जाणारी ही रेषा आहे आणि ती वर्तुळाच्या परिघाला फक्त एका बिंदूमध्ये स्पर्श करते, म्हणून या वर्तुळाच्या बाहेरून जाणाऱ्या रेषेला काय म्हणायचं? स्पर्शिका. आणि हिला काय म्हणायचं? स्पर्शिका वाय झेड. आणि एका वर्तुळाला अशा अनंत स्पर्शिका असतात. किती स्पर्शिका असतात? अनंत. एक अशी जाणारी असेल, एक अशी जाणारी असेल, एक अशी जाणारी असेल, म्हणजे एका वर्तुळाच्या या सगळ्या काय झाल्या? स्पर्शिका झाल्या. ठीक आहे, ओके.